मागील अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये मराठा समाजांना OBC मध्ये घेण्याचं आंदोलन चाललं. अनेक मूक मोर्चे निघाले, अनेक उपोषणं झाली आणि फार मोठ्या संघर्षानंतर मागच्या महिन्यामध्ये राज्य सरकारनं मराठा समाजाला OBCतून आरक्षण देण्याचा GR काढला आणि या GRचा जो आधार होता ते होतं हैदराबाद गॅझेट. बंजारा समाजाला ST मधून आरक्षण भेटावं ही काही आजची मागणी नाही, ही मागच्या अनेक दशकापासूनची मागणी आहे. परंतु मधल्या काळामध्ये राजकीय अनास्था, राजकीय उदासीनतेमुळे कदाचित हे आंदोलन उभं राहू शकलं नाही. परंतु जेव्हा मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन त्यांच्या नोंदी तपासण्याचे आदेश सरकारनं दिले आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या अशांना OBCतून आरक्षण द्यावं, त्यांना प्रमाणपत्र द्यावं अशा आशयाचा आदेश निर्गमित झाला. त्यानंतर सबंध महाराष्ट्रातल्या बंजारा समाजाच्या आशा पल्लवित झाल्या की जर मराठा समाजाला OBCतून आरक्षण घेण्यासाठी जर हैदराबाद गॅझेटचा आधार सरकार ग्राह्य पकडत असेल तर त्याच हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाज हा आदिवासी आहे असा उल्लेख 1940, 1990, 1840, 1890, म्हणजे 150 वर्षापूर्वी जे ब्रिटिश डॉक्युमेंट आहे याच्यामध्ये हा उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे. आणि या आधारावर आता बंजारांना सुद्धा हे आरक्षण भेटावं ही आपल्या सर्वांची प्रमुख मागणी आहे. मी भारतीय जनता पार्टीचा आमदार, सरकारचा प्रतिनिधी आणि आपला समाज बांधव म्हणून मी सरकार, आपलाच बांधव, आपलाच नातेवाईक त्या ठिकाणी ST प्रवर्गामध्ये आहे आणि आपण कुठल्याही तालुक्यात गेलो, कुठल्याही जिल्ह्यात जर गेलो तर तिथं तहसीलदार असेल, RDC असतील, ॲडिशनल कलेक्टर असतील, जिल्ह्यामध्ये एक तरी अधिकारी मोठ्या पदावरचा हा बंजारा समाजाचा आपल्याला आढळतो. आणि आरक्षण आपलं भवितव्य कसं बदलू शकते हे आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला कळतं. आणि या सर्व बाबी आता समाजाच्या लक्षामध्ये आलेल्या आहेत, त्यामुळं ही लढाई आता इथून सुरू झालेली आहे. मागच्या काही दिवसापासून आपण पाहतोय बीडला, जालन्याला लाखोच्या संख्येनं मोर्चे निघाले, अनेक ठिकाणी उपोषणं बसलेली आहेत, प्रत्येक तालुक्याला मोर्चे निघत आहेत, रास्ता रोको होत आहेत आणि सरकारपर्यंत आपला मेसेज पोहोचलेला आहे.
की आज सहावा दिवस आहे. सरकार समोर काय मांडायचं आहे हे त्या सत्तेतला आमदार म्हणून मी मांडेल, आपल्या पालकमंत्र्यांनी आपल्याला अभिवचन दिलेलं आहे ते मांडतील. आणि आता कलेक्टर साहेबांच्या वतीनं RDC madam इथे आलेले आहेत, अपर जिल्हाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्या विनंतीला मान द्यावं. आपलं जे काही पत्र आहे, जे निवेदन आहे, आपण त्यांच्याकडे द्यावं. आणि मी कलेक्टर साहेबांना विनंती करतो की आजच्या आज त्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांना ईमेलद्वारे या आंदोलनाबद्दल त्यांना माहिती द्यावी आणि आपल्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचवाव्यात, अशा स्वरूपाचं निवेदन मी प्रभाकर राठोड यांना करतो. आणि आपण सर्वांनी मला इथं आमंत्रित केलात आणि आपण मला इथं बोलावलात त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि या आंदोलनाला आपण सर्वांनी याहीपेक्षा अधिक ताकदीनं भविष्यकाळामध्ये समर्थन द्यावं असं आपल्या सर्वांना अपील करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय सेवालाल.
या बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यासंदर्भात खूप दिवसापासूनची मागणी आहे. भारत स्वतंत्र झालं, महाराष्ट्र जेव्हा निर्माण झालं, 1 मे 1960ला महाराष्ट्राची निर्मिती झाली, तेव्हापासून बंजारा समाज हा अनुसूचित जमातीमधून वंचित झाला. यापूर्वी त्याची हकीकत अशी आहे, 1920-21च्या जनगणनेमध्ये आपल्या महाराष्ट्रात, महाराष्ट्र त्यावेळेस नव्हता, निजामचं सरकार होतं आपल्या या मराठवाड्यावर. निजाम सरकारमध्ये हा समाज, बंजारा समाज हा अनुसूचित जमातीमध्ये होता, ST मध्ये होता. पण जेव्हा महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हा हे 5 जिल्हे महाराष्ट्राच्या याच्यामध्ये निर्माण करते वेळेस घेतले. या 5 जिल्ह्यामध्ये असणारा बंजारा समाज हा त्यापूर्वी हा अनुसूचित जमातीमध्ये होता. इकडं महाराष्ट्रात समाविष्ट झाल्याच्या नंतर हा मराठा म्हणून प्रदेश तयार झाला आणि या मराठा प्रदेशामध्ये बंजारा समाज हा त्या STच्या प्रवर्गातून फेकला गेला आणि अनुसूचित आपलं विमुक्त जाती भटक्या जमाती म्हणून त्याला मान्यता देण्यात आली. त्यामुळे या समाजावर इतका मोठा अन्याय झाला. जवळपास 1961 ते आज 2025 पर्यंत 5 पिढ्या झाल्या आमचा समाज हा वंचित राहिला या शासनाच्या विविध योजनापासून आणि आमच्या पिढ्यानपिढ्या बर्बाद झाल्या, या 5 पिढ्या बर्बाद झाल्या. तरी शासनाने सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये कार्यतत्पर मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती समाजातर्फे आमच्या की त्यांनी पाठीमागचा इतिहास पाहून या समाजावर होत असलेला आणि झालेला अन्याय दूर करून ST या प्रवर्गामध्ये आम्हाला अनुसूची तयार करून त्यामध्ये घेण्यात यावं आणि STच्या अनुसूचित जमातीच्या सुविधा ह्या समाजाला उपलब्ध करून देण्यात यावं.
आज जिल्हा प्रशासन
आज इथं उपोषण सोडविण्याची जी इथं आले आमच्या पोहरादेवीचे <clears throat> Maharaj Babusingh Maharaj, मुखेडचे आमदार तुषार भाऊ, हे इथे येऊन उपोषण सोडविलं त्यांनी. त्यांनी शासनाच्या वतीने आश्वासन दिलेलं आहे की आम्ही ही लढाई शासन दरबारी तत्परतेने मांडू, त्यात आम्ही कुठेही कमी पडणार नाही, असे आश्वासन दिल्याच्या नंतर दशरथ भाऊनी उपोषण माघारी घेतलेली आहे, उपोषण सोडलेलं आहे.
आश्वासन दिलंय.
हा, आश्वासन दिलेलं आहे.
समाज संपूर्णपणे समाधानी आहे का?
पूर्ण समाधान नाही ना. जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत समाधानच मिळणार नाही ना आमचं.
दुसऱ्या स्टेटमध्ये कशा
दुसऱ्या स्टेटमध्ये जर सांगायचं झालं तर कर्नाटकामध्ये अनुसूचित जातीमध्ये आहे हा समाज, तेलंगणा, आंध्र प्रदेशमध्ये आणि राजस्थानमध्ये अनुसूचित जमातीमध्ये आहे, ST मध्ये आहे. असं भाषा एक आहे, प्रांत वेगळे वेगळे झाले म्हणून काय आमच्या सुविधा वेगवेगळ्या झाल्या का? आज माझे बंधू जे आहेत, माझी एक पिढी माझ्या भावाची घरच्या भाऊ आहेत कुठं, या चंद्रपूरच्या बाजूच्या जिल्ह्यामध्ये, आदिलाबाद जिल्ह्यामध्ये, तर तिथं माझे भाऊ ST मध्ये आहेत आणि मी VJNT मध्ये आहे. बाकी राजस्थानचे आमचे सोयरे त्या अनुसूचित जमातीमध्ये आहेत. कर्नाटकमधले सावित्रीबाई भजनकार आमचे ते ST मध्ये आहे. कर्नाटकमधले आमचे सगळे सोयरे ST मध्ये आहेत. मग इथं हा जो असमानतेचा वातावरण आहे, मग आपण म्हणतो बाबा संविधान हे संविधानाचे एक तत्व आहे, समानता हे एक तत्व आहे ना, मग इथं कुठे समानता दिसते आपल्याला? आमचा समाज तर आज देशोधडीला लागलेला आहे, ऊस तोडू तोडू.